करमाड पोलिसांनी चोवीस तासात तीन चोरट्यांना घेतले ताब्यात. आज दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी पोलीस ठाणे करमाड यांनी माहिती दिली की कुंभेफळ शेंद्रा पंचतारांकित एम I D सीमधील कंपन्यातील बॅटऱ्या, कॉपर वायर, अल्युमिनियम वायर चोरी करणाऱ्या तीन चोरट्यांना करमाड पोलिसांनी चोवीस तासात जेरबंद केले असून त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यात गेलेला माल व गुन्ह्यात वापरलेली वाहने असे एकूण एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. दिनांक वीस ऑगस्ट रोजी फिर्यादी नामे संतोष सर्जेराव वनारसे, वय चौतीस वर्ष, व्यवसाय खाजगी नोकरी, प्लॉट क्रमांक आठ, श्रीकृष्ण रेसिडेन्सी, पिसादेवी, छत्रपती संभाजीनगर यांनी पोलीस ठाणे करमाड येथे हजर होऊन तक्रार दिली की सोळा आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा वाजता साडेचार वाजेच्या दरम्यान मोजे कुंभेफळ शेंद्रा पंचतारांकित एम I D सीमधील सेक्टर क्रमांक सात ई डबल एस व रेल्वे लाईनच्या बाजूला असलेल्या ऑरिक हॉलच्या पाठीमागे पॉप बिल्डिंग नंबर दोनमधील रूममधील नव्वद हजार रुपये किमतीचा यू पी एस बॅटऱ्या, ऐंशी हजार रुपये किमतीचे ॲल्युमिनियम वायर, साठ हजार रुपये किमतीचा copper cable M C B असा एकूण दोन लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने लबाडीच्या इराद्याने चोरून नेले, अशी तक्रार पोलीस स्टेशन येथे केली असून भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास राहुल युवराज पगारे यांच्याकडे देण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने सहपोलीस निरीक्षक प्रताप नवघरे यांच्या सूचनेप्रमाणे तपासी अंमलदार police head constable Rahul Yuvraj Pagare व स्टाफ असे सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचे शोध कामी पोलीस ठाणे हद्दीतील रवाना झाले असता त्यांना त्यांचे गोपनीय बातमीदार मार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा टिफ्या उर्फ रोहित सुनील देहाडे, राहणार शहानगर, मचपुरा, चिकलठाणा, M I D C, Chhatrapati Sambhajinagar व त्याचे साक्षीदार यांनी केला असून ते पुन्हा चोरी करण्यासाठी सायंकाळी एम I D सीमध्ये येणार आहेत, अशी गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकला व सदरील आरोपींना या ठिकाणी पकडण्यात आले. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री डॉक्टर विनयकुमार राठोड साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंह मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती पूजा नांगरे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक श्री प्रताप नवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.